मित्र हो, ही कविता ऐकल्यानंतर जर नवरोबांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला तर ह्या कवितेचं चीज झालं असं म्हणता येईल. कवितेचं नाव आहे नवऱ्याने बायकोसोबत कसे वागावे. कवी प्राध्यापक विजय पोहनेरकर. अभिवाचन Umesh Shinde. नवऱ्याने बायकोचेही दुःख समजून घ्यावे. नवऱ्याने बायकोचेही दुःख समजून घ्यावे. रविवारी तरी बिचारीला जास्त झोपू द्यावे. काय हरकत आहे तिला चहा करून द्यायला? काय काय हरकत आहे तिला चहा करून द्यायला? विसरू नये बरं का जास्त दुधाने अद्रक घालायला. विनाकारण खुसपट काढून आदळापट करू नये. विनाकारण खुसपट काढून आदळापट करू नये. बगलेतले काढून उगी बाजारात मांडू नये. सकाळ संध्याकाळ ती किचनमध्येच असते हो. सकाळ संध्याकाळ ती किचनमध्येच असते. सांगा बरं किती वेळ तक्क्याला टेकून बसते. म्हणून तिला रविवारी सुट्टी दिली पाहिजे. म्हणून तिला रविवारी सुट्टी दिली पाहिजे. हॉटेलमध्ये जेवणाची ऑफर दिली पाहिजे. माणूस म्हणून तिच्याकडे थोडं तरी बघा. अहो माणूस म्हणून तिच्याकडे थोडं तरी बघा. मोलकरीण नाही पत्नी आहे, तिला आनंदाने जगवा. असू द्या तुझ्या डायरीत तिच्या कष्टाची नोंद. बरं का, असू द्या तुझ्या डायरीत तिच्या कष्टाची नोंद. कधीतरी तिचं नाव तुझ्या हातावर गोंद. म्हणून तरी पहा तिला चल सिनेमाला जाऊ. म्हणून तरी पहा तिला चल सिनेमाला जाऊ. येता येता हॉटेलमध्येच तुझ्या आवडीचं खाऊ. ती कुठे म्हणत असते युरोप टूरला जाऊ. ती कुठे म्हणत असते युरोप टूरला जाऊ. गोडी गोडीत म्हणा यंदा माथेरानच पाहू. येता जाता घालून पाडून बोलणं तुम्हाला शोभतं का? येता जाता घालून पाडून बोलणं तुम्हाला शोभतं का? बघा थोडं बायकोचा मित्र होता येतं का? छोट्या छोट्या डिमांड असतात, छोट्या छोट्या डिमांड असतात, पूर्ण करायला शिका. नेहमी नेहमी काढू नये फक्त तिच्यात चुका. मोकळेपणाने बोलायला पैसे थोडेच लागतात. काही काही नवरे बायकोशी विचित्रपणेच वागतात. ती समोर दिसली की वेडवाकडं तोंड करतात. स्पष्ट ऐकू येत नाही पण काहीतरीच बोलतात. खवचटपणा सोडून देऊन जरा नीट वागा. खवचटपणा सोडून देऊन जरा नीट वागा. गुलुगुलू कसे बोलतात थोडं शेजारी पण बघा. बायको म्हणजे लफडं थोडंच, झालं काय लाजायला? अहो बायको म्हणजे लफडं थोडंच, झालं काय लाजायला? कुठे कुणाची हरकत आहे हातात हात घेऊन बोलायला? सुकलेली दिसते आज, तुझं काही दुखतंय का? खरं सांग माझ्या वागण्यात कुठे काही चुकतंय का? मनात काही ठेवू नकोस, मोकळेपणाने बोल. मनात काही ठेवू नकोस, मोकळेपणाने बोल. तुझ्या भावना माझ्यासाठी आहेत खूप अनमोल.
तिचे काही चुकले तर एकांतात सांगावे. तिचे काही चुकले तर एकांतात सांगावे. पोरं सोरं सुनांसमोर आदरानेच बोलावे. दोघांनीही मान्य कराव्यात आपल्या आपल्या चुका. बरं का, दोघांनीही मान्य कराव्यात आपल्या आपल्या चुका. भांडण करायला काय लागतं? भांडण भांडण करायला काय लागतं? सॉरी म्हणायला शिका. धन्यवाद. अभिवाचन उमेश शिंदे.